राजकारणात कधी कोण कुणासोबत हा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? कारण Amravati जिल्ह्यातील अचलपूरमधून एक अशी बातमी समोर आली आहे जिने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. कल्पना करा, राष्ट्रीय पातळीवर एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जाणारे भाजप आणि एमआयएम आणि तेच पक्ष आता एकत्र आले आहेत. होय, अचलपूर नगरपरिषदेमध्ये भाजप आणि एमआयएमची थेट युती पाहायला मिळते आहे. समितीच्या सभापती पदासाठी दोन्ही पक्षांनी एकमेकांना पाठिंबा दिला. याचा परिणाम काय झाला? एमआयएमच्या नगरसेवकाला मिळालं शिक्षण व क्रीडा समितीचं सभापतीपद. पण ही युती इथेच थांबत नाही. एमआयएमचे तीन नगरसेवक, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन नगरसेवक आणि तीन अपक्ष नगरसेवक, हा संपूर्ण गट भाजपसोबत उभा राहिला आहे. आता प्रश्न असा आहे की ही युती केवळ सत्तेसाठी आहे की येणाऱ्या निवडणुकांचा ट्रेलर? स्थानिक राजकारणात विचारधारेपेक्षा आकड्यांचं महत्त्व जास्त ठरतंय का? आणि या नव्या समीकरणाचा फटका किंवा फायदा नेमका कुणाला होणार? अचलपूरमध्ये भाजप आणि एमआयएम एकत्र आल्याने राजकीय चर्चांना अक्षरशः उधाण आलं आहे. काहींसाठी हा राजकारणातील चमत्कार आहे, तर काहींसाठी सोयीस्कर समझोता.